हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज आमच्याकडे आहे कुळीत झोडणी. सो माणसं वगैरे आहेत. सो तुम्हाला दाखवते की कसं काय झोडलं जातं कुळीत वगैरे. सो जो काय आपल्या शेतातला जो कुळीत होता, तुम्ही याआधी पण बघितला असेल, काढला वगैरे होता आपण, तर तोच कुळीत आहे. आणि आता आपण बायका वगैरे केलेल्या आहेत, म्हणजेच माणसं केलेली आहेत तो काढायला. तर कशा पद्धतीने करतात ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आमचं अंगण आहे आणि हे सगळ्या पुढे बायका आहेत आणि हे इकडे सुकट टाकलेलं आहे. सो हे बघा, पुढे अंगण दिसते ना, त्या अंगणमध्ये सगळं ज्या काही बायका दिसतात ना त्या सगळ्या कुळीत जोडत आहेत. सो आपल्याकडे आज त्या कामाला आहेत आणि आपल्या कुळीत जोडत आहेत. तर अशा पद्धतीने डाणकून कुळीत जोडला जातो. मी तिथे जाऊन पण केलं असतं, पण त्या जो जे जोडत जोडतायत ना त्याचा आवाज पण खूप आहे आणि तुम्हाला माहिती आहे बायका कधीच गप्प बसत नाही. सो आपापसात त्यांची चर्चा चालू असतात, त्यामुळे मी तुम्हाला इथून पाड लांबून दाखवते. सो तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये ते गोंटे वगैरे दिसत असतील तर ते साडीचे विणलेले गोंटे आहेत आणि त्या गोंट्यांमध्ये आपण कुळीत भरून घेऊन येतोय खालून शेतातून. बघू शकता तुम्ही. मी नंतर तुम्हाला दाखवेन तिथे गेल्यावरती. सो आता ते काम चालू आहे. हे बघा, काही जण झोडतायत, काही जण आपल्या ती तुम्हाला हे दिसेल बघा झारं, त्याच्यामध्ये झारून आतमध्ये टाकला जातोय. जो काही कुडसूड आहे, तुम्ही काही म्हणू शकता, कुडसूड आहे तो टाकला जातोय. तर अशा पद्धतीने आपल्याकडे कोकणामध्ये कुळीत जोडणी असते. सो आज थोडक्यात माल मालवणी पण तुम्ही म्हणू शकता. काय म्हणतात बरं, भाताची जशी मळणी असते त्याप्रमाणे ही पण मळणीच आहे कुळदाची. सो आता त्या पिशवीमध्ये जो कुडसूड आहे तो भरतात. तर तुम्ही बघू शकता एकदम आपलं जे घर आहे ते एकदम नॉर्मल आणि छान असं आहे, जुन्या पद्धतीचं. तुम्ही बघू शकता ग्रिल वगैरे, हे आता कुठे तुम्हाला जास्ती बघायला नाही मिळणार. सो अशा पद्धतीचं आपलं हे घर आहे आणि अंगणामध्ये आपल्या कुळीत जोडणी आहे. सो मी तिथे गेली असती पण आवाज खूप होईल आणि धूळ पण खूप आहे. सो नंतर तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवेन, जेव्हा ह्या जेवायला वगैरे जातील तेव्हा दाखवेन तिथे गेल्यावरती सगळं.
सो फायनली आत्ता बायका जेवायला गेल्यात, म्हणजे जे आपल्याकडे कामाला होत्या त्या बायका. आणि बघा बऱ्यापैकी आपलं कुळीद आहे तो झोडून झाला आहे. तिकडे सुकत वगैरे टाकलेलं आहे, अजून पाकडायचे आहे, जो प्रोसेस अजून खूप बाकी आहे. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे हे बघा, हे मोठमोठे जे बोचके दिसतात ना, तर हे साडींपासून तयार केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. जेणेकरून त्याच्यामध्ये कसं भरपूर राहतं, जेवढ्या पिशव्यांमध्ये राहत नाही ना त्याच्या दुपटीने ह्या बोचक्यांमध्ये राहतं. तर कोकणामध्ये ज्या बायकांच्या ज्या साड्या असतात, म्हणजे ज्या त्या घालत नाहीत, तर त्या साड्यांचे असे बोचके बनवतात आणि मग शिवून अशा पिशव्या तयार करतात. आणि मग हे बघा असं आतमध्ये भरून आणतात. तर अशी पद्धत आहे कोकणामध्ये. आणि फायनली बघा आपले कुळीद आहे तो झोडून झाला आहे, अजून बाकी आहे, अजून खाली सुकतो तो पण आणायचा आहे. सो अशा पद्धतीने आपली जी मळ मळणी आहे कुळदाची ती बघा अजून हे आहे ना साफ करायचे, त्याच्यामध्ये दगडी वगैरे आहेत, तर ते अजून बरीच प्रोसेस बाकी आहे. सो म्हटलं तुम्हाला दाखवावं. आणि हे बघा ह्या ह्याच्याने असे दांडकतात, म्हणजे झोडणी असते कुळदाला, आणि मग कुळीत खाली पडतात. सो ह्याला झारणं म्हणतात. हे बघा ह्याच्यातून हा काही जो ब उरलेला जो कुडसूड असतो तो ह्याच्यात झारतात आणि मग ह्याच्यामध्ये कुठे जर कुळीद राहिला असेल तर तो ह्याच्यामध्ये पडतो ह्याच्या खाली. हे बघा, तर ह्याला झारणं बोलतात. भाताला भाताला पण वापरतात, कुळदाला पण वापरतात. खूप जुनं आहे, बघू शकता तुम्ही, सारवलेलं आहे. सो अशा पद्धतीने आपला जो कुळीद आहे तो झाला आहे झोडून, थोडा बाकी आहे तो पण झोडायचा आहे. आणि हे बघा हे इकडे सगळं सुकायला आहे, एवढं सगळं झोडून झालं आहे, अजून साफ करायचं आहे. यातून पण बरंच घाण बाहेर नेईल आणि मग कुळीत आपले चांगले बघायला मिळतील. सो या पिशवीमध्ये आहेत, त्या पिशवीमध्ये आहेत आणि इथे सुकायला आहेत. सो बायका तर हे ते झोडून झाल्यावरती हे म्हणजे हे करून घेतील, पाकडून नंतर मग साफ करतील, तेव्हा मी तुम्हाला दाखवेन की कुळीत कसे आहेत. सो आता याच्यामध्ये बरीच घाण आहे. हे बघा, हे आधी जमवलेलं होते बघा. सो मी ना डायरेक्ट नंतर तुम्हाला दाखवते. आता ते येतील जेवून, ते झोडून झाल्यानंतर हे पूर्ण साफ करतील सुपाने, तेव्हा मी तुम्हाला दाखवते की फायनली आपले जे कुळीद आहेत ह्या वर्षीचे ते तुम्हाला बघायला मिळतील. सो आता ऊन आहे त्याच्यामुळे तापतायत. सो डायरेक्ट आपण नंतर भेटू.